तर क्या बोलती पब्लिक मध्ये मी अश्विन वाकोळे तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतो. तो सर्वसामान्यांचे प्रश्न घेतो आपण आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नापासून सर्वसामान्याला काय वाटते हेच आपण आपल्या या जो व्हिडिओ आहे किंवा हा हे जे आपण वेगळं जे काही चालवतो याच्यातून आपण सर्वसामान्यांचे जाणून घेत असतो. तर आपल्यासोबत सर्वसामान्य माणसाचे कामं काय असते? मजुरी. जास्तीत जास्त झालं तर काय आहे, एखादी गाडी घ्यायची, भाड्यानं लावायची, ऑटो घ्यायचा, चालवायचा, दोन पैसे कमवायचे, घर चालवायचं. हे काम करत असताना माहितीये का, दिसाले बम मस्त दिसते का त्यांना पाच लाखाचा ऑटो घेतला आणि चार लाखाचा घेतला आणि दोन लाखाचा घेतला, पण ज्याचं त्यालाच माहित असते. तर आपल्यासोबत भाऊ आजच्या कार्यक्रमात आहे जे माल वाहतूक करते का नाही, त्या माल वाहतूक करणारे जे वाहन चालक मालक आहे, कुठे ठिकाणी चालक आहे, कोण्या ठिकाणी मालक आहे, कोण्या ठिकाणी फक्त ड्रायव्हर आहे, त्याच्या व्यवसायाची स्थिती कशी आहे हे पाहू. काऊन काय आता पावसाळा चालू आहे, कास्तकार परेशान आहे, तर सर्वसामान्य नागरिक तर परेशान आहेत. सांगा भाऊ, तुम्ही गाडीचे चालक आहे का मालक आहे ते सांगा पहिले.
चालक मालक दोन्ही आहे.
हा,
माझं नाव धनराज पंजाबराव कांबळे, यशोदानगर स्टॉप.
कांबळे साहेब. हा,
मी कमीत कमी वीस वर्षापासून या स्टॉप मध्ये गाडी चालवत आहे.
बरं.
पण पूर्वी दहा वर्षाच्या अगोदर आम्ही पोटा पाण्यापुरतं काहीतरी मिळत होतं.
हा
आताची परिस्थिती अशी आहे सध्याची की सकाळपासून दहा वाजतापासून संध्याकाळच्या आठ वाजेपर्यंत मुश्किलनं दोनशे ते तीनशे रुपयाचा धंदा होते.
हा
त्याच्यातनी पण शंभर रुपयाचं डिझेल, दोनशे रुपये घरी नेणे आणि तीन मुलं बाळ तीन त्यांना जगवणे, हे आज आजची परिस्थिती आहे आमची.
हा हा अच्छा, आता मला तुम्ही सांगा, ऑटो किती रुपयाचा घेतला होता तुम्ही?
हा ऑटो झाला होता तो सहा लाख रुपयाचा.
ऑटो म्हणजे हे Loading auto, हा, किती रुपयाचा झाला होता?
हो, loading auto Tata S सहा लाख.
सहा लाखाचा.
हम्म.
किस्ता फिटल्या का मग?
किस्ता पाच वर्ष लागले फेडाले फिटल्या.
फेडाले फिटल्या.
पण आताची परिस्थिती काहीच नाही ना.
हा
त्यावेळेस काहीतरी आम्ही रात्र दिवस कष्ट करून गाडी फे- फेडली.
हा,
पण आता दहा वर्षाच्या नंतर धंदा म्हणजे कवळी मोल झाला आहे.
कवडी मूल झाला.
हा.
तुमचा ऑटो असून काऊन मग धंदे डाऊन झाले?
आहे ना. आता धंदे काऊन डाऊन झाले? आता प्रत्येकानं प्रत्येक विषयात कसं आहे, कॅटरिंगवाल्यांना कॅटरिंगचे स्वतःचे ऑटो घेतले, टाटाच घेतल्या.
म्हणजे तुम्हाला काय रिझन वाटते बा त्याचं? हा हा, टाटा एस घेतले,
सेंटिंगवाल्या आपले जे काही हे होते, आपले ठेकेदार होते, त्यानं त्याचा स्वतःचा गा- गाडी घेतल्या, हार्डवेअरवाल्यांना गाडी घेतल्या.
ठेकेदार आहेत. हा हा हा,
याच्यामुळे आमचे कसे थोडेसे धंदे पूर्णच डाऊन झाले.
हम्म.
पूर्ण थोडे नाही तर पूर्णच डाऊन झाले.
म्हणजे ज्याच्या ज्याच्यापाशी पैसे होते त्यानं आपली वाहतूक करायसाठी स्वतः घेऊन घेतला.
हा हा स्वतःचे घेतले.
हा
आता आमचं कसं होतं, आम्ही स्वतः पर्सनली आमचे स्वतःचे घेऊ तर आम्हाला कोण दोन पैसे भेटे.
हा हा
पण आता कसं झालं, त्याचे दोन पैसे वाचवासाठी म्हणजे आपले ठेकेदार म्हणा किंवा कॅटरिंगवाले म्हणा किंवा अदर कोणी जे काही आहे ते आपले जे काय आहे ते त्यांनी स्वतःचे पर्सनली त्याचे घेतले.
हा हा, जे काही आहे ते. हा, हम्म.
त्यामुळे आमचा पूर्णच धंदा असा डाऊन झाला, पूर्णच पूर्णच.
म्हणजे पूर्णच. आता त्या धंद्यातून किती रुपये ते दिवसाले?
आता पहिले आम्ही कसे हजार हजार पाचशे असे काहीतरी कमवू, पण आता कसं आहे, पोट भरणे मुश्किल झाल्यासारखं झालेलं आहे.
कमी
<laughs> सरळ.
झालंय.
हो.
दादा आताच ट्रिप मारून आले, ते पलटून आले.
आले.
मी जेव्हा त्याला पाहिलं तर तुम्ही आताच कुठून तरी ट्रिप मारून आले, बरोबर आहे?
हो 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 आले.
हो हो आलो.
किती रुपयाची होती ट्रिप?
पाचशे रुपयाची,
पाचशे रुपयाची. डिझेल किती लागलं?
दोनशे रुपयाचं, तीनशे रुपये.
मग उरले तीनशे रुपये. मजा आहे मग तुमची तर.
मजा नाही आहे ना, मजा कशी राहील?
हा
दुस पोलिसाचा खेळ वेगळा आहे.
हा
मला तुम्ही सांगा काय भरा नियम आहे साडेचार चार क्विंटलचा.
हा
चार क्विंटलसाठी कोणी गाडी सांगन काय?
नाही सांगा, अजिबात नाही.
सांगन काय बा? व धोरण नेले तर नेऊ नका म्हणते.
हा बरोबर.
हा, दुसरी पाईप नेले वर तर ते चालत नाही म्हणते. तर मग आम्ही न्यावा काय गाडीवालेनं?
हा काय न्याव?
रस्ते खराब.
हा
ट्रॅफिकवाले वेगळे, आरटीओ वेगळे.
हा, आम्ही न्यावा काय गाडीत?
हम्म गाडीत काय न्याव?
गाड्या तर घेतल्या, सोळा हजार रुपये सतरा हजार रुपये दंड देऊन राहिले, ते वर्षाली नाही कमावून राहिलो आम्ही.
हम्म सोळा सतरा हजार रुपयाचा दंड आहे तुम्हाला आरटीओचा का?
मग आरटीओचा बाकी वेगळा, तर मग करावं काय?
हा हम्म
सीट बेल्टचे हजार रुपये मागून राहिले
हा सीट बेल्ट तर लावली पाहिजे ना.
आहे ना. ठीक आहे ना दादा, मान्य करतो ना मी ते, ठीक आहे ना तुमचं.
हा हा हम्म
पण कसं आहे, कधी लक्ष नाही राहत किंवा असं काहीतरी होते ना चुका. आता कोणी कोणी ट्रॅफिकवाला असं असाही म्हणते का, लावला राहतो खाली उतरतो तो म्हणजे सीट बेल्टच नव्हता लावला.
हा काही गडबड मध्ये समजा.
आता काय करावं मग?
हा काय करावं मग?
मला तर कधी कधी वाटतं भडकून टाकावं गाडी, गुलामी करावं, चोऱ्या चोऱ्या करावं.
पण गाडी नाही चालवा, पण गाडी नाही चालवा आहे ना.
हा हो, त्या दिवशी सतरा हजार रुपये सोळा हजाराचा मेमो म्हणे, कुठून आणा गरीबाईनं?
हा गरीबांना कुठून आणा?
हा
तीनशे रुपये कमवले, सतरा हजाराचा मेमो आहे का नाही?
हा,
उरलेले सोळा हजार रुपये, सोळा हजार किती उरते मग?
काय उरून राहिले दादा? मला एक सांगा,
असं आहे ना ते.
हा हा इन्शुरन्स आहे, हो, पाच सहा हजार रुपये पासिंगचे आहे, हा मेंटेनन्स, हा
आपला इन्शुरन्स जे आहे वीस हजार रुपयाचा इन्शुरन्स आहे. हा, पासिंगचे आहे पाच सहा हजार रुपये. हा, गाडीचा खर्च आहे, मेंटेनन्स. हा, आमचं जे काही आहे, आमचा स्वतः पर्सनली खर्च राहते आपला, काही ना काही जे काय ते वैयक्तिक.
हा हा वैयक्तिक जे काही चहा नाश्ता पाणी तंबाखू पुडी बिडी जे काही आहे गाडी, हा चालतेच आहे.
हा, ते चालतेच आहे आपला. हो, ते काय ते चालतेच आहे.
हा
हा, मग हा पर्स पर्सनल खर्च आणि आपला वैयक्तिक खर्च, गाडीचा खर्च मायनस करून आपल्याला काय उरते?
हा काहीच नाही.
काहीच नाही. आणि ट्रिपा पाहिल्या अशा ट्रिपा एक तर आहेच नाही.
हा हा आहेच नाही
एखादा येते दादा म्हणते पाचशे रुपये ट्रिप, आपली पाचशे रुपये ट्रिप आहे नियमानं.
नियमान. हा
दादा म्हणते तीनशेच रुपये ट्रिप आहे. आता कसं ऍडजस्टमेंट करून चालायला लागते, नाही चाललो तर मग उभं राहायला लागते, तीनशे नाही येत.
काम नाही आहे तर. हा मग पाचशे नाही, तीनशे नाही. हा चला लागते.
मग काही ना काही ऍडजस्टमेंट करून चालायला लागते ना आपल्याला, आहे की नाही?
हो हे काका तुमची दाढी पिकली आहे थोडेसे बाकीच्या पेक्षा.
<laughs>
बस बस, जे जे बोलले ना हे बराबर बोलले.
हा बरोबर बोलले, तुमचं काहीच म्हणणं नाही याच्यात,
हो, नाही नाही, जे बोलले ना ते सब जण हे बराबर पद्धतशीर बोलले, पद्धतशीर बोलले.
पद्धतशीर बोलले म्हणजे तुम्हाला सेम टू you अनुभव आहे,
बस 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 बस, जे बोलले तेच बोलले.
तेच बोलले, तुम्हाला वेगळं काहीच बोलायचं नाही.
हा, नाही काहीच नाही.
तुमची गाडी आहे का तुम्ही ड्रायव्हर आहे?
गाडी आहे, गाडी आहे माझी चालक चालक मला मीच गाडी आहे माझी.
कोणती गाडी आहे हे ज्याच्यावर तुम्ही लेटून आहे? किती वर्ष झाले त्याले?
गेली झाले अकरा वर्ष.
अकरा वर्षापासून चालू. अकरा वर्षापासून तर बम अनुभव असो ना तुम्हाला.
अरे लयच आहे अनुभव, लयच अनुभव आहे.
मग दोनशे रुपयापासून.
दोनशे रुपयापासून अनुभव आहे. हो.
मग तुम्ही कसे म्हणाले बा हे बोलले तेच बरोबर आहे म्हणून? तुमचा अनुभव सांगा ना.
अरे बरोबर ना. आता ते त्या कसा हिशोब आला आता, पहिले आम्ही दीडशे दोनशे रुपये ट्रिप मारली, आता पाचशे पण झाली.
हा हा हा
आता पाचशे रुपये मधून ट्रिप मारल्यानंतर दोनशे रुपये डिझेल जाते, तीनशे वाचते.
हा तीनशे वाजते.
ते बाकीचा खर्चही आहे.
हो
गाडीचं मेंटेनन्स शंभर रुपये काढून टाकते, शंभर रुपये इकडे काढून टाकते.
बरोबर.
वर्षाचे कमसे कम वर्षाचे कमसे कम पंचवीस हजार पंचवीस हजार रुपये खर्च गाडीचा आहे वेगळा.
वेगळा.
पासिंग करणं, इन्शुरन्स फाडणं, चालवणं, त्यातनी ट्रॅफिक वेगळे ते नेऊ थोडंसं पाचशे वर आले तर दोनशे बसलेच आहे, ते दोन ते लपून द्यायला लागते.
हा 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 बसलेच आहे. हा म्हणजे दोनशे
नाही तर नियमा नियमानुसार दिले तर सातशे पाचशे रुपये मग बसते.
बसते बरोबर. हा
हा, आपल्याला चालवायचं असेल तर मग दोनशे रुपये एक्स्ट्रा द्यावा लागते. तेव्हा बस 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 जसं पाहता आपल्याला आता पाचशे ट्रिप मारली, दोनशे डिझेल गेले, तीनशे वाचले.
खिशात काढून ठेवावं लागते ओवाळणीसाठी. हा हा
आता तीनशे मधून दोनशे वाचले असेल, एक त्याला शंभर रुपये द्यायला लागते, तर दोनशे वाचन.
हा बरोबर.
आणि त्याला आपण साहेब साहेब हे घ्या, साहेब तसं घ्या, ते जमून जमावं लागते.
हा जमवा लागते.
बाकी काही विषय नाही एवढा.
पण आता मला पर्याय सांगा, आता तुम्ही सगळेजण आहेत इथं आहे का नाही? मग धंदे नाही आहे तर पर्याय काय बा, उपाय काय, किंवा मग याच्यावर बा तुम्हाला तुमची काय मागणी आहे शासनाकडून, प्रशासनाकडून म्हणा? आता मागून मागून सरकारलाच मागते सगळेजण.
नाही, आम आमची काहीच नाही, कोणाच जवळून काहीच अपेक्षा नाही आहे का आम्हाला बा काही झालं, हे केलं पाहिजे, ते झालं पाहिजे, काहीच नाही, असं
हा अपेक्षा नाही आहे. हा
पण नियमानं जो इन्शुरन्स आहे आपला
काहीच नाही आहे.
हा
तो थोडासा आमचा कमी झालेला पाहिजे. इन्शुरन्स इन्शुरन्स हो, कारण की माहित आहे का आमचं कसं टच नाही होत कुणाला.
इन्शुरन्सचे पैसे. हा हा
हे मुंगी सारखी गाडी चालते, हे यांना मुंगी नाही मरत.
बरोबर. याच्यात सामान सुमान राहते, पडलं पुडलं नाही पाहिजे म्हणून पहिलेच आपण आरामशीर चालवतो.
हा बस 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 हो, कसं आहे एकदम हळू चालते गाडी, फक्त थोडासा कसा इन्शुरन्स कमी झालेला पाहिजे. तो इन्शुरन्स कसा आहे, तो जो आहे दहा वीस हजार रुपये जो काही आहे तो थोडासा कमी झालेला पाहिजे.
हा हा कमी झाला पाहिजे आहे की नाही?
हो हो.
पण लोकायले तुम्ही म्हणू शकता ना का दादा थोड्याशा ट्रिपा आम्हाला देत जा बा, आमचा विचार करत जा.
नाही, तसं नाही, तसं नाही म्हणत ना, तसं नाही म्हणू शकत
हा
तर लोकायला कसं म्हणू शकतो आपण,
आपण, कोणावर हे नाही दाखवू शकत ना.
हा
कसं आता पर्सनली सर्वांना गाड्या घेतलेल्या आहे, त्यांना कसं म्हणू शकतो आपण का ते त्यांनी घेतलेल्या गाड्या ते विकणार थोडी आहे.
हा भेटणार थोडी आहे है ना?
हा दादा विकणार आहे का?
बरोबर.
त्यांनी घेतल्या घेतल्या.
नाही, अजिबात नाही. हा
कसं आहे, जो आमचा धंदा त्यांच्या भरोश्यावर चालू राहिला होता तो आता चालू नाही राहिला, ठीक आहे, कमी झाला.
हा तो आता कमी झाला, ठीक आहे.
हा, आणि आता कसं बॉम्बे पासिंग गाड्या आलेल्या आहे, त्यामुळे अजूनच आपला धंदा थोडासा मंदावलेला आहे.
हा अच्छा
हा, म्हणजे कसं आपण पर्सनली आपल्या गाड्या घेऊ, एम एस पासिंग ज्या होत्या सत्तावीस, हा त्या कशा होत्या आपण पर्सनली घेऊ, आपण पर्सनली स्वतः इथं चालू.
सत्तावीस वाल्या. हो
आता कसं बॉम्बे पासिंग गाड्या आलेल्या आहे, त्यामुळे आपला धंदा थोडासा कसा मंदावलेला आहे.
हा हा
कसं आपण गाड्या घेतोय तर चार पाच लाखाच्या, तिथून भेटते एक दीड लाखाच्या गाड्या. बॉम्बे पासिंगच्या गाड्या ज्या आहेत एम एच फोर, आपले एम एच सत्तावीस गाड्या आहे.
हा बॉम्बे पासिंगच्या गाड्या. हा सत्तावीस वाल्या. हा
हा, त्या कशा आहे, त्या एम एच फोर आहे, त्या आपण ज्या पर्सनली घेतो एम एच सत्तावीस वाल्या गाड्या, त्या कशा चार पाच चार पाच लाख रुपयाच्या आहे, आणि तिकून जे येते त्या एक ते दीड लाख रुपयात गाड्या येते.
हा हम्म म्हणजे तिप्पट.
चौपटचा फरक आहे.
हा, त्यामुळे कसं आहे, आपला धंदा थोडासा मंदावलेला आहे.
मंदार.
हा.
तर भाऊ ड्रायव्हर आहे तुम्ही, चालक आहे का मालक आहे सांगा?
नाही, मी चालक आहे आणि मालक आहे.
अच्छा, मालक आहे चालक आहे दोन्ही आहे.
हो, माझी मागणी काहीच नाही.
काय तुमचं काय म्हणणं आहे सांगा?
माझी मागणी अशी आहे की आर टी ओ शासनामुळं आमचा जो दंड आहे, मतलब ह्या नंबर प्लेटमुळं, हा याच्यात काही कमतरता करा तुम्ही, का तेवढे पैसे आमच्याकडून भरणं नाही होणार.
हा हम्म ह्या पिवळ्या नंबर प्लेट मुळे. हा हा
ठीक आहे, आमचा धंदा मजुरी हे समजा गाडीची कमी आहे, त्यामुळे तुम्ही याच्यात काही आम्हाला डिस्काउंट द्या.
हा किती दंड आहे याले?
आता दंड कसा आहे का पाच हजार रुपये काहीतरी आम्हाला भरणं होतं त्यावेळेस ह्या नंबर प्लेटसाठी.
कायसाठी? नंबर प्लेटसाठी.
ठीक आहे, याच्यात आमची ट्रिप पाहिली दोनशे तीनशे रुपये समजा रोजची मजुरी होऊन राहिली, समजा गाडीची कमाई होऊन राहिली, त्यात आम्ही घरी किती नेणार, ह्या प्लेटले पैसे किती जमा करणार, काय हे असं असं आमचं मागणं आहे का सरकारकडून की हे जे तुम्ही लावून राहिले आमच्या मागं, आमच्या कमाईनुसार होत नाही ते.
हा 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 है ना. हा बरोबर आहे.
ठीक आहे ना, त्याच्यामुळं काही याच्यात कामाला काही डिस्काउंट द्या.
हा
आम्ही नियम पाळणार आहे सरकारचे, पण त्यात काही आम्हाला डिस्काउंट पाहिजे.
हा म्हणजे कोणता धंदा पाहून बा तुम्ही फी ठेवा.
हा धंदा पाहून ठेवा किंवा आमची कमाई पाहून ठेवा तुम्ही, आमची कमाई किती आहे, त्यात तुमचं लागत किती आहे, आमचा घर खर्च किती आहे, आम्हाला दोन दोन तीन तीन लेकरं आहेत, त्याची मजदूर, त्याचं पाळणं, तुमचं दंड भरणं, आता रस्त्यावर चालतो तर आरटीओचा दंड भरणं किंवा कमी जास्त आमच्याकडून गलत्या झाल्या तरी, असं काहीतरी सरकारकडून मागणं आमचं की तुम्ही आमच्याकडे पहा, लक्ष द्या.
हा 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 लक्ष द्या बा, आहे की नाही?
हो,
मग असा विचार नाही येत का बा हे इकून ऑटो घेऊन घ्या बा दहा हजार रुपये सवारी?
येते ना विचार, पण तोही तोच धंदा आहे ना. दहा दहा रुपये सवारी ऑटो अमरावतीमध्ये भरपूर आहे.
हा
हा, आता दहा जण जर निघाले तर दहा जण दहा सवारी येईल का?
एक एक सवारी नाही.
<laughs> असं होईल ना ते.
हा म्हणजे एक घास कोणताच नाही बा, पुरा सगळं बा अर्धा अर्धा घास.
म्हणजे काहीतरी उपाशी राहणार,
हा थांबा थांबा.
उपाशी राहणं आहे.
हा
हो, साधारण माणसाला, हा आपल्यासारखा सर्वसामान्याला उपाशी राहणं आहेच.
साधारण आपल्यासारख्या सर्वसामान्याला. हा
एक तर तो उपाशी राहील, नाही तर मग त्याच्या घरचे उपाशी राहील.
हा हे जर बेवळं असन देशी
हा, तर मग सर्वच उपाशी राहील घरचे, <laughs> घरचे सर्वच उपाशी.
तर मग घरचे सर्व उपाशी राहील. तीनशे रुपयात एकशे वीस ची पावती होऊन राहिली आहे की नाही?
हा, ते तर होणारच आहे. हो हो.
तर भाऊ हे होते आपल्या अमरावती शहरातले जे माल वाहतूक करणारे जे काही चालक मालक आहे त्याची व्यथा होती. त्याचं म्हणणं आहे का आमचं म्हणणं काहीच नाही आहे बा, पण हे आधीच मजुरी नाही आहे आणि त्या मजुरी नसल्यानंतरही जे धंदा कमी होते किंवा जे आरटीओचे जे दंड आहेत किंवा इतर प्रशासनाचा जो काही त्यांना भुर्दंड बसते तर त्याचा मजुरीच नाही आहे बा, आता आम्ही खाव काय, हा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की इतर लोकांनी खाजगी वाहनं घेतल्यामुळे त्याचा धंदा तसाच कमी झाला आहे. तर असे असंख्य प्रश्न त्याच्यासमोर आहे. भविष्यात आम्ही आशा करतो की त्याचा हा जो धंदा आहे लोक परत त्याले भाडं सांगतील आणि जे काही आपल्या हिशोबानं असन म्हणा किंवा परिस्थितीचं म्हणा किंवा एकमेका सहाय्य करू, तर मी तुम्हाला असं आवाहन करतो का काही छोटे मोठे जर भाडे असले तर नक्कीच आपल्या हे आजूबाजूचे आपल्या दोस्त मित्र परिवारातले भाऊबंदकीचेच लोक आहेत, यायला नक्की सांगा. पाच पन्नास शंभरले पाहू नका. पिझ्झा खाता तुम्ही एक दीड दीडशे दोन दोनशे रुपयाचा, त्याच्यातही चौघ जण खाता, एक स्लाइस भेटते तुम्हाला, पोटही भरत नाही. त्याच्यापेक्षा दोन चारशे रुपये जर समजा अशा सारख्या मेहनत करणाऱ्या माणसांना गेले तर कुठं बिघडत नाही. तुम्ही पाहत होते क्या बोलती पब्लिक, मी होतो अश्विन वाकोडे. तुम्हाला काय वाटतं या विषयावर कमेंटमध्ये नक्की सांगाल. तुमचं हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगाल. माझ्यासोबत छायाचित्रणासाठी होते सागर तायडे, कॅमेरामॅन सागर तायडे आणि मी अश्विन वाकोडे. पाहत राहा क्या बोलती पब्लिक विदर्भ मतदारवर.